अखेर यशवंत भोकरे मुख्याध्यापक यांना नागरिकांनी दिला चोप. कोरोची येथील गावभाग कन्या विद्यामंदिर येथील मुख्याध्यापक यशवंत भोकरे यांना नागरिकांनी चांगला चोप देत कार्यालयातून बाहेर काढले. याबाबत अधिक माहिती अशी की 2 दिवसापूर्वी मुख्याध्यापक भोकरे यांच्या विरोधात शाळेतील मदतनीस यांनी ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांच्याकडे तक्रार दिली होती. त्यांची दखल घेत ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांनी मुख्याध्यापक भोकरे यांना चांगलेच धारेवर धरले होते. यांची तक्रार गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे देण्यासाठी आज कन्या विद्या मंदिर या ठिकाणी ग्रामपंचायतमधील सरपंच व सर्व सदस्य हजर असता मुख्याध्यापक भोकरे यांना सरपंच व सर्व सदस्यांनी केलेल्या वर्तणुकीबद्दल चांगले धारेवर धरले. तेथे हा सर्व प्रकार घडत असताना त्या ठिकाणी आलेल्या नागरिकांनी मुख्याध्यापक भोकरे यांना केलेल्या वर्तणुकीबद्दल त्यांच्या अंगावर जाऊन चांगला चोप दिला व त्यांना शाळेतून बाहेर काढले. सदर प्रकार घडत असताना मारहाण केलेले मुख्याध्यापक भोकरे यांनी शाळेतून पलायन केले. याविषयी सरपंच भोकरे यांनी ग्रामपंचायतमध्ये सर्व सदस्यांच्या तात्काळ बैठक बोलवून त्यांना निलंबित करण्याची मागणी ठराव करत गटविकास अधिकारी यांना बोलावून निवेदन देणार असल्याचे त्यांनी सांगितले.
सरपंच, विचारू दे, विचारू दे जरा.
विचारतो हो सरपंच, काय आपण तुला विचारू?
तुझ्या नवऱ्यानं बायकोची म्हणून तुम्हाला या म्हटलं. हा, विचार नाही का? हे बघा.
नवरा कुठं?
काल काल काय बोलास? काल मी एवढं बोलून गेल्यावर त्या शनिवारी त्या मॅडम काय बोलास? ऑफर दिली गेलो.
मॅडम दादा ना एवढं लक्षात ठेवा.
ते समोरच बोलले.
काय? आणि काय ऑफर? बोल की काय ऑफर? ऑफर ऑफर काय? काय ऑफर? काय ऑफर? बोल तर काय ऑफर?
काय नवऱ्यानं बायकोची का ऑफर दिली?
काय दिली सांग बरं.
तेच म्हणाले.
सांग की काय?
तुमच्यासारखी शिक्षणाची लाज वाटायला पाहिजे जरा.
मी सांगतो सर, चला.
स्वच्छता इथनं बदली घ्यायची.
तुम्ही घरला.